हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी काजल, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या मराठी युट्यूब चॅनलवरती आणि एका नवीन व्हिडिओमध्ये सुद्धा. आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे वर्धमान कलेक्शन मध्ये, जिथे तुम्हाला Summer Special Collection available होणार आहे. स्पेशली साड्यांचं, कॉटनच्या साड्या तुम्हाला दोनशे ते अडीचशे रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे. एकदम रिझनेबल रेटमध्ये अवेलेबल साड्या इथे अवेलेबल झालेल्या आहेत आणि ऑफर रेट सुद्धा इथे चालू आहेत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर जरूर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आतमध्ये जाऊया आणि सगळं कलेक्शन बघूया. या शॉपच्या ओनर म्हणजेच वर्धमान कलेक्शनच्या ओनर आपल्यासोबत आहेत सुनीता मॅम. सुनीता मॅम, नमस्कार.
नमस्कार.
पहिलं तर स्वागत आहे तुमचं आमच्या मराठी चॅनलमध्ये. अं, तर मॅम, किती वर्षांपासून तुमचा हा बिझनेस चालू आहे इकडे?
हा बिझनेस माझा दोन हजारला मी टाकलेला आहे.
ओके.
माझ्या मुलाच्या वाढदिवसाला चालू केलेला घरगुती बिझनेस चालू केलेला होता.
अच्छा.
नंतर रेंटवर होतं आणि आता आमचे हे तिन्ही शॉप आम्ही आमचे स्वतःचे घेतलेले आहेत.
हा. तिन्ही शॉप स्वतःचे घेतले.
हो, आमचे कस्टमर त्यावेळेस पासून आतापर्यंत टिकून आहेत सर्व, कारण आमच्याकडे कलेक्शन रेट रिझनेबल.
ओके. ओके. ओके.
आज अडीचशे रुपयापासून तर सात आठ हजारापर्यंतच्या साड्या, DressMaterial, ReadymadeDress, Kurtis सर्व तुम्हाला रिझनेबल रेटमध्ये.
ओके. हम्म हम्म. हम्म. ओके. अच्छा, म्हणजे Summer Special Collection पण आता अवेलेबल आहे आपल्याकडे.
हो, समर स्पेशल मध्ये तुम्हाला आता साड्या, Cotton dress, जयपुरी कॉटन आहे, सा, साधा मटेरियल आहे, कॉटन DressMaterial आहेत, गाऊन्स वगैरे समर स्पेशल मध्ये सर्व काय.
हम्म. okay. हम्म. हम्म. ओके, ठीक आहे. चला मग आपण सगळं एक एक करून बघायला सुरुवात करूयात. हम्म.
ओके, thank you. दाखवते मी तुम्हाला.
हा.
आमच्याकडे या समर स्पेशल मधून अडीचशे रुपयापासून कॉटन चालू आहे.
हम्म. अडीचशे रुपयापासून.
हा, ह्या वॉशेबल आहेत, तुम्ही कसंही धुवा वापरा, ह्याला काही नाही.
ओके. हम्म. हम्म.
जेवढं हल म्हणजे मीडियम क्वालिटीचं घेऊ तेवढं छान, मेंटेनन्स नाही जास्त, काही नाही, कलर जाणार नाही, फुल गॅरंटेड माल.
ओके, म्हणजे बबल्स वगैरे काय त्याचे येणार नाही वॉश केलेलं.
नाही, काही बबल्स वगैरे काही येणार नाही. आणि हे तुमचं लिनन कॉटन मध्ये, हे आमचं स्पेशल बारा वर्धमान कलेक्शनचं स्पेशल मधलं आहे.
हम्म हम्म हम्म. हम्म. हम्म.
हे साडेपाचशे ला दोन लिनन, हा With blouse piece.
साडेपाचशे ला दोन. Okay, सुंदर साड्या आहेत.
या लिनन मधली आहे आणि ह्या वॉशिंग मशीन मध्ये धुतल्या तरी तुम्ही टेन्शन घेऊ नका, एकदम रिच निघतात.
हा. हम्म.
रोज वापरा उन्हाळ्यामध्ये, काही प्रॉब्लेम नाही, काय नाही, एकदम मस्त कलेक्शन हे आमचं.
हम्म.
कारण आम्ही दोन वर्ष झाले हा माल विकतो, पण आता ऑफर मध्ये साडेपाचशे ला दोन आहे फक्त ह्या.
हम्म. ओके, साडेपाचशे ला दोन.
हो, दोन. हो, तर ही आमची त्याच्यानंतरची एक स्पेशल ऑफर आहे, ही आम्ही पाचशे रुपयाला काढतो.
हम्म हम्म हम्म.
ही पण विथ ब्लाउजच आहे, पण क्वालिटी आणि कापड एक नंबर, ह्याला काहीच प्रॉब्लेम नाही, बबल्स येत नाही, काय नाही.
हम्म. हम्म.
वॉशिंग मशीन मध्ये धुवा, कसंही वापरा.
हम्म. ओके, फुल गॅरंटेड कपडा आहे.
हे आमचे कलेक्शन कॉटन फुल गॅरंटेड.
हम्म हम्म हम्म.
आमच्याकडे ही स्पेशल ऑफर आहे लाडकी बहीण योजना.
ओके.
ही साडेसहाशे ला एक आणि बाराशे ला दोन.
हम्म हम्म. अच्छा, बाराशे ला दोन ऑफर मध्ये.
बाराशे रुपयाला दोन आहे. फुल वर्क आहे ह्याला आणि धागा वर्क आहे.
हम्म हम्म हम्म.
परत ह्याचा पल्लू पण खूप सुंदर आहे बघा, आणि ब्लाउज पीस पण खूप छान आहे याचा.
हम्म हम्म हम्म. ओके, कलर कॉम्बिनेशन वगैरे छान आहे.
तुम्ही बघू शकता इथे काय बघा, ह्याच्यात डिझाईन खूप सुंदर आहे, याचा बॉर्डर पण खूप रिच आहे याच्यामध्ये.
हम्म हम्म.
ह्याच्यामध्ये तुम्हाला आमच्याकडचे ना वेगवेगळ्या ही बांधणीची डिझाईन आहे, ह्याच्यात ही आता फ्लावरची डिझाईन आहे, अशा तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन मिळेल.
तिरका कलर आहे ना असा.
एका डिझाईन मध्ये पाच पाच कलर अवेलेबल आहे याच्यामध्ये आमच्याकडे.
ओके, म्हणजे होलसेल रेटमध्ये खरेदी करायचं असेल तर तोही स्टॉक तुमच्याकडे मिळून जाईल इथे.
हो हो आमच्याकडे तुम्हाला द्यायला घ्यायला पाहिजे असेल.
ओके.
आणि ही लाडकी बहीण योजनेमध्ये तर खूप सुंदर आहे, याचं मटेरियल हलकं नाहीये, खूप सुंदर आहे याच्यामधल्या व्हरायटी, खूप सॉफ्ट आहे.
हम्म हम्म हम्म. आणि सॉफ्ट पण आहे, एकदम फुगणार वगैरे नाहीये साडी.
तुम्ही बघू शकता, हे फुगणार नाही ह्याच्यामध्ये, दिसायला खूप छान वाटतात ते.
हम्म
कलर पण खूप सुंदर अवेलेबल आहे याच्यामध्ये. हे सुपरनेट, हे तुम्ही उन्हाळ्यासाठी स्पेशल वापरू शकता.
हम्म हम्म. सुपर नेट मध्ये. हम्म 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 हम्म. एकदम वजनाला हलकी आहे, एकदम लाईट वेट आहे.
हा, तुम्ही हे आमच्याकडे हे पाचशे रुपयाला with blouse piece super net pure पाचशे रुपयापासून स्टार्ट आहे.
okay, पाचशे रुपयाला विथ ब्लाउज पीस. हम्म
आणि हे पण वॉशिंग मशीन तुम्ही धुवू शकता, असं ह्याला पण मेंटेनन्स नाही, कलर जात नाही.
हम्म. ओके.
हा, त्यापासून तर या पुढे हजार बाराशे तुम्ही घेऊ तशा वर्क मध्ये, विदाऊट वर्क मध्ये, गोटा वर्क मध्ये, ह्या सगळ्या क्वालिटीच्या तुम्हाला सुपरनेट मध्ये पण साड्या मिळेल.
ओके. हम्म हम्म हम्म. एकदम सुंदर कलेक्शन अवेलेबल झालेलं आहे.
हो, हे तुम्हाला
हम्म
पटोला सिल्क वगैरे ह्या तुम्हाला आठशे साडेआठशे सातशे पासून स्टार्ट आहे, याच्यामध्ये पण नऊशे पर्यंत मिळून जाईल ह्या.
हम्म.
त्यानंतर तुम्हाला समर स्पेशल मध्ये आमच्याकडे Calcutta cotton with blouse piece, हे special Calcutta cotton आहे.
Calcutta cotton. ओके, छान आहे, सुंदरच आहे साडी.
कलकत्ता कॉटन मध्ये तर खूप व्हरायटी आहे आमच्या दुकानामध्ये.
हम्म.
आता समर मध्ये तुम्हाला ह्या कलकत्ता कॉटन मध्ये विथ ब्लाउज पीस, हे विदाउट ब्लाउज पीस, हे विदाउट ब्लाउज पीस, हे विथ ब्लाउज पीस.
Without blouse piece. Okay.
त्याच्यानंतर तुम्हाला इक्कत कॉटन, हे पण समर स्पेशल म्हणून तुम्हाला खूप सुंदर क्वालिटी मध्ये मिळून जाईल.
हम्म हम्म हम्म.
ह्याच्यामध्ये पण खूप व्हरायटी आहे, मी तुम्हाला आता दोन दोन पीस दाखवत आहे फक्त.
अच्छा, म्हणजे पाहिजे तो कलर पाहिजे त्या डिझाईन मध्ये अवेलेबल राहील.
हे पण आमच्याकडे खूप रिझनेबल रेट मध्ये काठपदर मध्ये पण तुम्हाला हे अकराशे बाराशे अकराशे बाराशे मध्ये ह्या पण तुम्हाला कॉटन साऊथ मधला सगळा माल मिळेल.
अच्छा, काठपदर मध्ये पण आहेत.
हा, त्याच्या
कॉटन मध्ये काठपदर अवेलेबल झालेलं आहे म्हणजे.
हो हो कॉटन मध्ये पण आहे, त्या पण बाराशे पर्यंत अशा pure cotton printed daily यूजला ह्या पाहिजे असेल तर नऊशे हजार पासून, त्याच्यामध्ये आमच्याकडे पाचशे पासून चांगल्या क्वालिटीचा माल तुम्हाला हजार बाराशे पर्यंत वेगवेगळ्या मिळेल अशा.
हम्म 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 हम्म. हा. ओके, कलर खूप सुंदर आहे ह्याचा.
त्याच्यानंतर हे इंडिगो कॉटन स्पेशल आहे आमच्याकडे.
Indigo cotton.
हा, इंडिगो कॉटन हे पण तुम्हाला साडेआठशे नऊशे रुपयापर्यंत आमच्याकडे ह्या मिळून जाईल. त्याच्यानंतर लिनन कॉटन मधला कॉटनच्या तुम्हाला जेवढ्या व्हरायटी दाखवू तेवढ्या कमीत आमच्याकडं, एवढ्या व्हरायटी आहेत.
हम्म हम्म हम्म.
आता मी प्रत्येकाच्या प्राइस सांगू शकत नाही, पण खूप सुंदर रेंज मध्ये मिळेल. तुम्ही एकदा सर्वांनी अवश्य भेट द्या आमच्या दुकानामध्ये, तुम्हाला ह्या कॉटन मध्ये व्यवस्थित रिझनेबल रेट मध्ये मिळून जाईल. अशा हे पण मलमल कॉटन, हो, पण खूप रिच पॅटर्न, पण तुम्हाला बाहेर यायला जायला वापरल्या तरी हरकत नाही.
हे कोणतं कॉटन आहे? मलमल कॉटन. ओके.
आणि अशा डेली वेअरला आजीबाईंना वगैरे जरी कॉटन डेली वेअर किंवा आपल्यासारख्यांना तब्येत असेल तरी बाबा हे कॉटन वापरलं तर आज सहाशे साडेसहाशे ला प्युअर कॉटन मिळून जाईल याच्यामध्ये पण.
हा हा हा. हम्म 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 हम्म. ओके,
आणि वर्कचा पण माल आहे, विदाऊट वर्क पण आहे,
म्हणजे प्लेन घ्यायचं असेल तर प्लेन पण अवेलेबल आहे.
प्लेन पण अवेलेबल आहे, असे पण आहेत.
हम्म.
आणि कॉटन मध्ये बघा सातशे रुपयामध्ये हा पूर्ण वर्कचा एम्ब्रॉयडरी वर्क आहे, याला फुल वर्कचा साड्या आहेत बघा ह्या.
तर बोलत राहा. हम्म.
याला ब्लाऊज पीस आहे आणि फुल वर्क हो भरून येईल.
सुंदर आहे. ती धुतल्यानंतर अजून भरेल ना?
आणि काय नाही, हे वॉशेबल आहे, ह्याला मेंटेनन्स काहीच नाहीये.
हं. ओके. ओके.
अशा वर्कच्या साड्यांमध्ये पण भरपूर व्हरायटी आहे आमच्याकडे.
हं.
त्याच्यानंतर हे स्पेशल बघा, हे आमचं डिस्काउंट जाऊन वगैरे आम्हाला एक हजार वगैरे रुपयापर्यंत हे आपण छान याच्यात कलेक्शन पटोला प्रिंट मध्ये खूप सुंदर सुंदर व्हरायटी याच्यामध्ये आपल्या.
हं. ओके, हा पटोला प्रिंट आहे का?
हा हा पटोला प्रिंट आहे.
ओके.
आणि हे सगळ्यात जास्त आता मार्केटमध्ये ह्याच्यात प्युअर सिल्कच्या पण आल्यात, पण ह्या रेंजमध्ये हजार मध्ये घेऊन गिराईक एकदम खुश असतं, दिसायलाही छान आणि वापरायलाही छान.
हं, हं, हं. हो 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 बरोबर आहे. हं.
अशा हजार बाराशे बाराशे पर्यंत पण तुम्हाला हा एकदम रिच लुक आहे ह्याचा आणि क्वालिटी पण खूप सुंदर आहे या मालाची.
दिसायला लुक पण रिच आहे आणि वापरण्यासाठी पण एकदम हं. खूप सुंदर आहे, क्वालिटी छानच आहे साड्यांची.
हो हो. आता मी तुम्हाला ह्या ह्या टाईपच्या म्हणजे हजार ते बाराशे पर्यंत ह्या तुम्हाला रिच व्हरायटी दाखवल्या.
हं. हं.
अशा सिंथेटिक मध्ये पण आम्हाला तुमच्याकडे आमच्याकडे अं साड्या मिळून जाईल या हजार बाराशे पर्यंत अशा वर्कच्या फुल भरलेल्या.
हं. हं.
ह्याच्यामध्ये खूप व्हरायटी आहेत, पण एक दोन दोन पीस आम्ही दा आमच्याकडचं आता स्पेशालिस्ट तुम्हाला दाखवते दुसरं रेडीमेड ब्लाऊजच्या साड्या दाखवते मी तुम्हाला एक मिनिट.
ओके. हं, हं.
त्याच्यात पण आमच्याकडे रेडीमेड ब्लाऊजला नऊशे पासून स्टार्ट आहे. आता बघा हे नवीन ट्रेंड चाललेलं आपलं ऑर्गन्झा साडी, आता दहा हजार पंधरा हजार वीस हजारामध्ये पण ऑर्गन्झाच्या साड्या आल्यात.
ओके.
आमच्याकडे फक्त नऊशे सत्तर रुपयाला.
हा.
आणि सगळ्यात महत्वाचं ह्याला रेडीमेड ब्लाऊज आहे, बेल्ट सहित, Belt सहित रेडीमेड ब्लाऊज आहे ह्याला.
Readymade blouse. Okay. हं.
आणि आज ही नऊशे सत्तरला याला ब्लाऊजची शिलाई तुमची पाचशे रुपये गेली असती, चारशे तरी गेली असती, म्हणजे ती पाचशे साडेपाचशे ला तुम्हाला ऑर्गन्झा साडी आणि विथ ब्लाऊज पीस ह्याच्यात कलर मिळतील.
हो हो हो. हा जात. हं. हं.
नऊशे साडेनऊशे पासून तर तुम्हाला हजार रुपयापर्यंत, हजार अकराशे बाराशे पर्यंत तुम्हाला हे सॉफ्ट साडी, त्याला आज इकतचा ब्लाऊज गोटनेक वगैरे हे पण रेडीमेड ब्लाऊज मध्ये तुम्हाला कलर डिझाईन वेगवेगळ्या मिळतील.
हं. हं. सुंदर आहे.
या अशा टाईप मध्ये आमच्याकडे रेंज वाढत वाढत आहे अशा प्रकारच्या.
साईज नुसार अल्टर वगैरे करायचं म्हटलं तर याला आतमध्ये.
हा साईज नुसार अल्टर करायची किंवा तुम्ही त्याला मध्ये कट देऊन हुक लुक्स पण करून घेऊ शकता.
हं, हं, हं. ओके.
साईड कट आहे त्याला, साईड डिझाईन आहे त्याला, सगळ्यांमध्ये कलर अवेलेबल आहे आमच्याकडे.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
ह्या प्रिंटेड साड्यापासून तर मग पार्टीवेअर साड्यापर्यंत. आज आपण ह्या पार्टीवेअर साड्या कुणाला एका दिवसात जरी कुणाला कुठं जायचं असेल तरी ह्याला प्रॉब्लेम नाही.
ओके. हं.
तुम्हाला ह्याला स्लीव्ह रेडीमेड वेअर केली, काम झालं.
लगेच घेतली, वेअर केली, निघालं. ओके.
आणि त्याला ब्लाऊज पण खूप छान दाखवतात, त्याच्यात मार्जिन पण चांगलं आहे.
हा. ओके.
म्हणजे एकदम छोट्या छोट्यापासून मोठ्यापर्यंत हे ब्लाऊज तुम्ही वापरू शकता आणि फिटिंग पण खूप छान बसते याची.
हं. ओके.
तुम्ही बघू शकता इथे का आता हा हा ओबड धोबड नाही, खूप छान फिनिशिंग मध्ये ब्लाऊज आहेत सगळे.
फिनिशिंग वगैरे पण सुंदर आहे, कुठे ओबड-धोबड वगैरे काही केलेलं नाहीये. हं. हं, हं, हं.
अशामध्ये तुम्हाला पटोला ह्याच्यामध्ये बघा लखनवी वर्क मध्ये हा पण ब्लाऊज तुम्ही बघू शकता, याला पण खूप सुंदर ब्लाऊज आहे.
ब्लाऊज सुंदर आहे ह्याला. खालून हे डिझाईन वेगळंच दिलेलं आहे ह्याला.
आता एक अजून ट्रेड आहे की बाबा प्लेन साड्या, प्लेन सिल्क मध्ये साडी आणि त्याच्यावर फुल वर्कचा ब्लाऊज, हे पण ट्रेड खूप आहे.
हं. ओके. हं. हं, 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 हं. हं.
तर हे पण दिसायला मुलींना आजकाल सगळ्या लेडीजला हे सगळ्यात म्हणजे चालू Fashion मध्ये दोन दिवसात तरी तुम्हाला कुठं जायचं असेल तरी सर्व तयार आहे.
हम्म. हम्म.
आता हे लिनन कॉटन मध्ये पण बघा तुमच्याकडे, ह्याच्यावर आमच्याकडं खूप फॅन्सी, मुलींना आजकाल पार्टी वेअर काहीतरी वेगळं हवं असतं.
हम्म.
कधी बघा लिनन शाईन पण आहे याला, बॉर्डर खूप सुंदर आहे आणि आजकाल मुलींना जरा वेगळं हवं असतं काहीतरी आणि लेडीजला पण.
हम्म. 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 हम्म.
तर बघा हे तुम्हाला हा ब्लाऊज बघू शकता तुम्ही इथे का एक वेगळा पॅटर्न तयार केलाय त्यांनी, म्हणजे त्यांना आतनं वेगळा आहे आणि हा फ्लॅप पूर्ण वेगळा दिलाय आणि याला लॉंग स्लीव्ह मध्ये पण खूप सुंदर दाखवलंय.
हा, खूपच वेगळा आहे. हम्म.
म्हणजे तुमचा एखादा असा वन पीस टाईप पण तयार होतो साडी नेसल्यानंतर.
हा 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 हा.
तर तुम्हाला ह्याच्यामध्ये पण कलर डिझाईन हो खूप रिच लुक आहे.
एकदम रिच लुक दिलेला आहे ब्लाऊजला. हम्म.
आणि डिझायनर साड्या बनवण्यापेक्षा दोन अडीच हजारात खूप सुंदर सुंदर.
हम्म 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 हम्म
आता ही एक साडी बघा, बघा ही पण प्लेन साडी ऑर्गन्झा आहे आणि हे फुगत नाही.
हम्म.
जेवढ्या चांगल्या क्वालिटीचा ऑर्गन्झा घेऊ ना सॉफ्ट मध्ये, म्हणजे हे भोंगारा येणार नाही, असं फुगणार नाही, खूप सुंदर आहे.
एकदम सॉफ्ट मध्ये आहे ना, एकदम सॉफ्ट आहे. हम्म हम्म.
त्याला मेगा स्लीव्ह मुलींनी घातलं तरी चालेल. आणि अजून त्याला एक सुंदर जॅकेट आहे.
चालेल, ओके. हम्म
तुम्ही हे पार्टीवेअर साडी एंगेजमेंटला किंवा नाईट ड्रेसला म्हणजे नाईट पार्टीवेअर पण करू शकता याला तुम्ही, संगीत संध्याला वगैरे.
हम्म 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 हम्म. खूप सुंदर जॅकेट आहे, डिझाईन वगैरे छान दिलेलं आहे ह्याच्यावरती.
हा, आणि लग्न कार्यात खूप छान दिसेल ही.
हम्म.
याच्यामध्ये कलर अवेलेबल आहेत आमच्याकडे.
ओके.
त्याच्यानंतर ही एक साडी बघा, ह्याला पण ही साडीमध्ये ह्याला एक मेगा स्लीवचा ब्लाऊज आहे आणि ह्याला एक पॉन्जो म्हणून प्युअर सिल्कचा आलेला आहे बघा.
हम्म हम्म. हा.
हा खूप सुंदर हा आहे ना पॉन्जो, तुम्ही बघू शकता इकडे याला साईडला जॅकेट टाईपच आहे आणि ह्याला आपण फिटिंग करू शकतो, असं फक्त वरून टाकायचं आहे.
ओके. हम्म हम्म हम्म. जॅकेट टाईपच आहे. हम्म हम्म हम्म. ओके.
खूप सुंदर दिसतो हा. तुम्ही नंतर हे एखाद्या दुसऱ्या ड्रेसवर जरी टाकलं तरी ह्याचा यूज होऊ शकतो.
हा.
फुल मोत्यांनी वर्क केलेलं आहे. प्लेन साडी आजकाल ही स्ट्रेट जास्त आहे आमच्याकडे.
हम्म.
ही एक साडी बघा प्लेन मध्ये, तुम्हाला रेडीमेड ब्लाऊज मध्ये खूप व्हरायटी मिळेल आमच्याकडं.
वा, खूप सुंदर आहे ब्लाऊज हा.
बघा हा ब्लाऊज, ह्याला बेल्ट पण आहे आणि हा ब्लाऊज पण खूप सुंदर शिवलेला आहे.
हम्म.
वर्क पण याचं खूप सुंदर आहे.
स्लीव्ह कोण. हम्म हम्म हम्म. खूप छान वर्क केलेलं आहे, एकदम रिच लुक देतोय ब्लाऊज.
हो, खूप रिच लुक देतोय. आणि आजकाल पार्टीवेअर मध्ये अशाच साड्या चालतात आणि रेंज दोन अडीच पर्यंत ह्या खूप छान चालतात.
अशा साड्या वेअर करतात. हम्म.
अशा दोन पर्यंतच्या पण ह्या पण सुंदर आहे, सिंथेटिक मध्ये पण मिळेल अशा.
ओके.
हे बघा.
हम्म हम्म हम्म. ब्लाऊज एकापेक्षा एक भारी आहेत साड्यांवरच्या, प्रत्येक डिझाईन मध्ये अवेलेबल आहेत ना.
हो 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 प्रत्येक ह्याच्यात आहे या साड्यांमध्ये.
हा कोणता पॅटर्न साडीचा?
हे डोला सिल्क आहे, हे हजार ते अकराशेच ही रेंज आहे.
डोला सिल्क. ओके.
काही दोनच्या आहेत, काही अडीचच्या आहेत, काही हजार पासून ह्या स्टार्ट आहे.
हम्म हम्म हम्म. हम्म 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 हम्म.
हे पण बांधणीमध्ये तुम्हाला हा खूप सुंदर लुक देईल. कलर बांधणी मधला आहे, पण ह्याला ब्लाऊज खूप सुंदर ब्लाऊज टाकलेला आहे बघा.
बांधणीमध्ये पॅटर्न आहे हा. ओके. वा.
हा आपण बनवून घ्यायला पण एवढं छान बसत नाही आपल्याला, पण हे रेडीमेड ब्लाऊज खूप सुंदर आहे.
स्लीव्ह वगैरे खूप डिझायनर बनवले. हम्म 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 हम्म.
याचे स्लीव्ह वर्क
हम्म हम्म हम्म.
तुम्ही बॅक फ्रंट बघू शकता ह्याचा. हे बघा, हे तुम्हाला सगळं VardhamanCollection मधून आज रेडीमेड साड्यांमध्ये पण खूप सुंदर व्हरायटी तुम्हाला आमच्याकडे बघायला मिळेल.
हम्म.
अजून खूप व्हरायटी आहेत, पण आम्ही तुम्हाला थोड्याशा दाखवू शकतोय. तुम्ही एक वेळेस अवश्य भेट द्या,
हम्म.
तुम्ही प्रत्यक्ष येऊन बघून जावा. आता मी तुम्हाला ह्याच्यानंतर ह्या व्हरायटी खूप आहेत, मी इथं थांबवते आणि अजून तुम्हाला सिल्कच्या साड्या काही दाखवू शकते मी.
ओके. ऐका ना.
आता मी हे प्युअर सिल्क मधला माल दाखवते.
हम्म.
हा एकदम सोबर आणि रिच प्रकार आहे एकदम.
हम्म.
तुम्हाला हा प्युअर सिल्क मध्ये बघा, हा बांधणी दिसतेय आणि त्याच्यात हे सिल्क आहे.
बांधणीमध्ये. ओके.
हे रोल प्रेस केलेली साडी आहे आणि ह्याच्यामध्ये कलर डिझाईन भरपूर मिळून जातील तुम्हाला.
हम्म. ओके. वॉश केल्यानंतर ह्याची प्रिंट वगैरे नाही जाणार?
नाही, काही प्रिंट जाणार नाही, फुल गॅरंटेड आहे.
हम्म.
तुम्हाला ह्याच्यामध्ये बांधणीत आहे आमच्याकडे, ह्याच्यामध्ये लेहरेमध्ये आहे.
हम्म.
त्याच्यानंतर आता जे चाललंय लकडी पट्टा, हे लकडी पट्ट्यामध्ये तर आमच्याकडे खूप सुंदर व्हरायटी आहे.
ओके. हा ब्लाउज पीस आहे?
नाही, हा पदर आहे, हा ब्लाउज पीस आहे आणि ही पूर्ण बांधणीची साडी आहे,
हा. अच्छा. ओके. एकदम सॉफ्ट आहे.
एकदम सॉफ्ट आहे.
हम्म.
आणि तुम्हाला ह्याच्यामध्ये आमच्याकडे तुम्ही बघू शकता, ह्याच्यामध्ये कलर डिझाईन भरपूर आहेत.
हम्म.
मी एक दोन पीस तुम्हाला टाकून दाखवते इथे.
हम्म.
अजून ह्याच्यामध्ये खूप व्हरायटी आहेत, पण हे आम्ही थोड्या दाखवते.
ओके, म्हणजे कस्टमरला पाहिजे ते कलेक्शन अवेलेबल आहे तुमच्याकडे.
हे तुम्हाला आमच्याकडं दोन हजाराच्या आतमधला हा मी माल दाखवलाय आता.
हम्म. ओके.
आता हे आमच्याकडे दोन ते पुढच्या तीनच्या रेंज मधला पण प्युअर सिल्क मध्ये.
हम्म हम्म हम्म. आणि याच्यामध्ये डिस्काउंट वगैरे काय राहतो तुमच्याकडे?
हो, डिस्काउंट आमच्याकडे दहा टक्के पर्सनल असतो. सेल मध्ये तर खूप सुंदर ऑफर असते आमच्याकडे.
ओके.
तर आता आणि नवीन मालावर आमचा नवीन मालावर सेल असतो आमचा इथे.
हम्म.
बनारस सिल्क आहे, कलर फ्रेश याच्यामध्ये पण तुम्हाला कलर डिझाईन मिळतील आमच्याकडं.
हम्म. बनारसी सिल्क मध्ये आहे हा पॅटर्न.
हा बनारसी म्हणजे वर्क ह्याला बनारसी सिल्क मध्ये आहे, पदर भरलेला आहे.
ओके.
ह्याच्यामध्ये तर आमच्याकडं फक्त ह्याच्यातला सेमी तो हजार रुपयाला पण आहे, दोन हजारला पण आहे आणि तीन हजारला पण आहे.
हम्म. हम्म. ओके. ओके.
सिल्क मटेरियल वर हो, हे सिल्कच्या आहेत सगळ्या वेगवेगळ्या.
डिझाईन वगैरे छान दिलेलं आहे याच्यावरती. हम्म हम्म हम्म.
आता ही तुम्ही तीन हजारची बघितली तर ही तुम्हाला दोन हजाराच्या आतलीच आहे.
ओके.
म्हणजे अशा पण व्हरायटी वेगवेगळ्या आहे.
एकदम सॉफ्ट आहे ही पण, खूप सुंदर आहे.
हो, खूप सुंदर आहे. ह्याच्यामध्ये पण खूप सुंदर व्हरायटी आहे.
हम्म हम्म हम्म. फुगणार वगैरे नाहीये काही?
ह्याच्यामध्ये नाही, ह्या सगळ्या दोन पर्यंतच्या आहेत, खाली तीनची दाखवली.
दोन पर्यंत. ओके.
आता तुम्हाला न्यू कलेक्शन मध्ये पण आमच्याकडं ह्या एम्ब्रॉयडरी मध्ये कशिदा वर्क मध्ये सोबर सॉफ्ट, हे पार्टी वेअर, ज्यांना जास्त वर्क नको असेल, हा कुणाला जास्त वर्क वगैरे नको असेल, सिल्क एकदम आणि खूप सॉफ्ट मटेरियल मध्ये बघा, तुम्ही बघू शकता खूप सुंदर फिनिशिंग आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला.
एम्ब्रॉयडरी मध्ये. हम्म. किनार वगैरे खूप सुंदर आहे याची. एकदम डिझाईन वगैरे एकदम सुंदर केलेली आहे. हम्म हम्म हम्म. हम्म. फिनिशिंग वगैरे एकदम सुंदर आहे याचं.
ह्याच्यामध्ये तुम्हाला हा एक प्रकार मिळेल, एक ऑर्गन्झाचा प्रकार मिळेल.
वा.
ह्या तुम्हाला तीन चार पर्यंतच्या रेंजच्या पण साड्या सुंदर फुल वर्क मध्ये आणि खूप मटेरियल एकदम सॉफ्ट आहे, अजिबात नाही.
ऑर्गेन्झा. हम्म हम्म हम्म. हम्म. फुगणार वगैरे नाही घातल्यानंतर. हम्म.
जे जेवढ्या चांगल्या क्वालिटीचा माल आहे तेवढंच ते फुगणार वगैरे काहीच नाही तुम्हाला.
हम्म.
टाईपच आहे तुम्हाला. हे पण एक नवीन मटेरियल आहे, एकदम क्रश मध्ये आहे पण ऑर्गन्झा आहे, पण एकदम खूप सुंदर एकदम, म्हणजे हे कुणाला पण हे बघा, याचा ब्लाऊज पीस पण इतकाच रिच आहे आणि साडी पण इतकी सुंदर आहे ही,
हम्म हम्म हम्म. खूप सुंदर वाटतेय पण वेअर केल्यानंतर एकदम सुंदर दिसणार आहे. हम्म हम्म हम्म. वा, खूप सुंदर आहे. एकदम लाईट वेट आहे आणि वेअर करायला खूप इझी आहे.
खूप लाईट वेट आणि भरलेली दिसते पूर्ण, पण तशी वजनाला एकदम एकदम लाईट वेट आहे.
खूप इझी आहे. हलकी आहे.
हे बघा, असं खूप लाईट वेट मटेरियल मध्ये आहेत अशा ह्या साड्या.
हम्म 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 हम्म. हम्म हम्म हम्म.
त्या टाईप मध्ये तुम्हाला एम्ब्रॉयडरी मध्ये पण अशा सुंदर सिल्क मध्ये
एकापेक्षा एक सुंदर साड्या आहेत.
खूप सुंदर आहे. ह्याच्यामध्ये पण बघा, हे पण खूप लाईट वेट आहे आणि शाईन तर खूप आहे या साडीला.
डिझाईन वगैरे ह्याला वेगळंच दिलेलं आहे साईडून.
फुल काश्मीरी वर्क आहे याला, काश्मीरी वर्क आहे याला, ब्लाऊज वर्क खूप सुंदर प्रकारे आहे बघा.
काश्मीरी वर्क. ओके. हम्म हम्म हम्म.
फुल वर्कची साडी आहे, हो शाईन आहे आणि लाईट वेट की तुम्ही पार्टी वेअर म्हणून वापरू शकता.
खूप छान आहे. खूप सुंदर आहे. एकदम शायनी आहे दिसायला. हम्म हम्म हम्म.
आजकाल भरलेल्या साड्यांपेक्षा ह्या साड्या पण सुंदर दिसतात ते. आता मी तुम्हाला थोडासा गोटा वर्क दाखवते. हे मग गोटा वर्क मध्ये ह्याच्यामध्ये पण तुम्हाला अशी फुल भरलेल्या, काही हाफ भरलेल्या, हो गोटा वर्क पण आहे, मोती वर्क पण आहे.
गोठा वर्क. ओके. साईडनी मोत्यांची डिझाईन पण दिलेली आहे ह्याला. खूप छान केलेली आहे पट्टी.
ह्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पण खूप सुंदर येतात ना ह्याच्या साड्यांमध्ये, खूप कॉन्ट्रास्ट ब्लाऊज वगैरे आहे याच्यामध्ये, खूप सुंदर व्हरायटी याच्यामध्ये.
ओके. ह्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाउज ब्लाउज येईल. हम्म हम्म हम्म.
किंवा तुम्ही असं काठपदरा टाईप मध्ये वर्क म्हटलं तरी हे खूप सुंदर व्हरायटी ही जी आता येणार आहे ना, ही खूप सुंदर.
ओके. हम्म.
याच्यातले कलर पण तुम्हाला अवेलेबल मिळतील आमच्याकडे. आणि आता बघा, हे प्युअर सिल्क मध्ये तुम्हाला फुल वर्क, एखादं पण वर्क कसं आहे एकदम सोबर आहे, खूप गॉडी नाहीये ह्याला, ब्लाऊज पण तेवढा सोबर आहे आणि वर्क पण एकदम लाईट वेट आहे बघा हे, हा एकदम लाईट वेट आहे आणि तुम्ही हे इझी नेसू शकता.
हम्म. सोवर आहे. हा. हम्म. लाईट वेट आहे. हा. हम्म हम्म हम्म. ओके.
आणि तुम्हाला महत्वाचं सांगायचं म्हणजे आमच्याकडे ना याच्यावर एक परकरची ऍड पण आहे आमच्याकडे, आता ऑफर आहे तीनशे तीस रुपयाला तीन पेटीकोट आहे.
हम्म. हम्म. ओके. तीन पेटीकोट.
हो,
ओके.
तुम्हाला ह्याच्यामध्ये आमच्याकडे अजून व्हरायटी, कलर, डिझाईन मी एक तुम्हाला नॉमिनल थोड्याशा दाखवते ह्याच्यामध्ये.
ह्या साड्यांचे गोंडे वगैरे पण सुंदर दिलेले आहेत एकदम.
खूप सुंदर याची क्वालिटी बनारस मधले आहेत, प्युअर सिल्क मधले आहेत, किंवा हे बघा टिश्यू ऑर्गन्झा, पण हे तर सगळ्यात रिच पीस आहे,
हम्म. हम्म. टिश्यू ऑर्गनचा.
खूप सुंदर आहे. शेडेड शेडेड मध्ये हा पीस खूप सुंदर आहे.
खूप सुंदर वाटतंय. कलर कॉम्बिनेशन एकदम भारी केलेलं आहे ह्याचं. हम्म.
ह्याला वर्क हे सगळं शिपली वर्क वगैरे, आता आपण दाग दागिन्यांवर पण आता याची Fashion चालली आहे, तेच वर्क आहे याला.
हा हा हा.
आणि हँड वर्क आहे हे, हँड वर्क आहे हे पूर्ण नाही, हे पूर्ण हँड वर्क मधली ही साडी आहे, ही पण खूप सुंदर आहे.
हँडवर्क आहे. म्हणजे निघण्याचा वगैरे काही प्रॉब्लेमच नाहीये. हम्म. हम्म हम्म हम्म. ओके.
आणि अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या आमच्याकडे आता गोटा वर्क आहे बघा, तुम्ही बघू शकता, फुल वर्क, हाफ वर्क.
हम्म.
त्याच्यामध्ये मोती पण आहे, गोटा वर्क पण आहे, चिडी वर्क पण आहे. आणि बघा ह्याच्यामध्ये खूप हा क्वालिटी एकदम सोबर.
खूप छान वर्क केलेलं आहे. हा.
ह्याचा ब्लाऊज पीस पण तितकाच रिच येणार आहे आणि आतनं पण वर्क खूप सुंदर दिलंय.
हम्म हम्म हम्म. कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस येतो याच्यावरती.
हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे बघा तो.
येलो कलरला डार्क ग्रीन कलर येतोय.
हा हे कॉम्बिनेशन खूप बॉटल ग्रीनला येलो खूप सुंदर दिसतोय हा कॉम्बिनेशन, त्यामुळे ही पण साडी खूप छान आहे.
हम्म हम्म. ओके. हम्म हम्म हम्म.
आणि आता बघा हे पण क्रश मध्ये बघा, हे गोटा वर्क जरी आहे हे गोटा वर्क नाही, म्हणजे चिडी वर्कचा काम आहे ह्याच्यावर.
क्रश मध्ये. ओके.
आणि हे क्रश मध्ये हे सगळ्यात आता चालू Fashion, हे क्रश मध्ये
हम्म हम्म हम्म. हे पल्लूवरती डिझाईन राहणार आहे की पूर्ण साडीवरती?
नाही पूर्ण साडीवर आहे हे. आणि बारीक हा आतमध्ये स्टोन आहेत आणि बॉर्डर भरलेली याला.
पूर्ण साडीवरती येते. हम्म हम्म.
आणि पदर ह्याचा ब्लाऊज पीस खूप छान आहे याचा पण अशा.
ओके. हम्म हम्म हम्म. खूप सुंदर केलेली आहे बॉर्डर पण याची खूप छान आहे.
हम्म. आता हे वर्क सोडून आता विदाऊट वर्क मध्ये पण आमच्याकडे ह्या प्रकारचा पण माल भरपूर आहे.
ओके.
तुम्ही अवश्य भेट द्या एकदा वर्धमान कलेक्शनला, सराफ पोटे कॉम्प्लेक्स मध्ये Baramati त हे आमचं शॉप आहे.
सगळ्या साड्या सॉफ्ट मध्ये आहेत. कोण? ओके.
तर तुम्ही सर्वांनी एकदा अवश्य भेट द्या.
हम्म हम्म.
तुम्हाला कमी अडीचशे रुपयापासून मी व्हरायटी दाखवल्यात, आज साडेतीन चार सहा सात आठ पर्यंत पण ह्याच्यात व्हरायटी आहेत आमच्याकडं.
म्हणजे जी पाहिजे त्या रेंज मध्ये अवेलेबल आहे.
हा जे पाहिजे ते हो. आणि तुम्हाला होलसेल मध्ये बस्ता हवा असेल तरी त्याच्यामध्ये होलसेल मध्ये पण देतो आम्ही.
हम्म हम्म हम्म. ओके, होलसेल मध्ये पण चालतं.
जास्त घेतल्या तर आम्ही होलसेल मध्ये पण देतो.
ओके. हम्म हम्म हम्म.
हे पण बघा, हे खूप सुंदर ह्याच्यावरच्या डिझाईन आहेत ना, खूप सुंदर आहे बघा हे.
हम्म हम्म हम्म. कोणता पॅटर्न आहे हा साडीचा?
हे म्हणजे जरा मारवाडी टेस्ट मधला म्हणतोय, राजस्थानी थीम आहे याच्यावर सगळे, राजस्थानी थीम मध्ये आहे.
ओके. हा, राजस्थानी थीम वरती आहे. हम्म हम्म हम्म.
आणि ह्याच्या Fashion पण खूप आहे आता याची.
हम्म हम्म हम्म.
बघा तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये पण हे खट्टी वर्क म्हणून चाललेलं आहे आता. हे खट्टी वर्क मध्ये पण आता आमच्याकडे हे फक्त सत्तावीसशे रुपयाला ऑफर मध्ये आहेत या साड्या.
ऑफर चालू आहे याच्यावरती.
हो ह्याच्यावर ऑफर आहे आता.
ओके.
ह्याच्यामध्ये बघा हे खट्टी वर्क मध्ये पण तुम्हाला बघा ह्याच्यामध्ये कलर डिझाईन ह्याच्यामध्ये पण तुम्हाला हे पण मिळेल आमच्याकडे.
हे थोडस ओपन करून. हम्म हम्म हम्म.
अजून कलर पण खूप सुंदर सुंदर मिळेल ह्याच्यामध्ये पण.
पाहिजे तो कलर अवेलेबल होईल.
हो आता पहिली कसं आहे आपल्याकडे कार्यक्रमासाठी खास पुण्याला जावं लागत होतं, पण आमच्याकडे ह्या व्हरायटी Baramati त आल्यापासून बऱ्याच लोकांना पुण्यात जाण्याचा हेलपाटा वाचतो आणि आमच्याकडे हे कलेक्शन मिळून जातं सगळ्यांना.
हम्म हम्म हम्म.
याच्यामध्ये सगळ्या प्रकारचं आहे कलेक्शन आमच्याकडं,
सगळ्या प्रकारचं कलेक्शन अवेलेबल आहे. हम्म हम्म. डिझाईन वगैरे पण वेगवेगळे आहे त्याच्यामध्ये.
खूप वेगवेगळं आहे. तुम्हाला हलक्या मटेरियल मधल्या, सिल्कच्या, सगळ्याच मटेरियल मधल्या साड्या मिळेल.
हम्म.
स्टोन वर्कचा माल दे. हे पण खूप रिच प्रकार आहे याच्यामध्ये पण ऑर्गन्झामध्ये आहेत.
हम्म.
तुम्हाला आता ह्या बघा, हे पण आता स्टोन वर्क मध्ये चालले. आमच्याकडे याची रेंज साडेसातशे रुपये विक्री, ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून डिस्काउंट मिळेल.
ओके, साडेसातशे रुपयावरती पण डिस्काउंट.
साडेसातशे वर पण डिस्काउंट आहे, ह्याच्यामध्ये पण व्हरायटी आहे.
हम्म.
आता ह्या अकराशे पुढे पुढच्या रेंजच्या आहेत, काही काही अकराशे आहेत, काही हिवीतले आहेत.
हम्म हम्म हम्म. अकराशे. हम्म हम्म.
अकराशे बाराशे पासून स्टार्ट आहे आता पुढे. तर साडेसातशे हा अवेलेबल आहेत अशा खूप.
ओके, म्हणजे साडेसातशे पासून अवेलेबल आहेत तुमच्याकडे. हम्म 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 हम्म.
ह्या बाराशेच्या आतल्या सगळ्या मी आता ज्या दाखवल्यात ना तुम्हाला त्या सगळ्या बाराशे पर्यंत, अकराशे बाराशे पर्यंत आहेत अशा पण.
ओके.
आता दे ओपन करून. हे बघा, याला फक्त बॉर्डरला स्टोन आहेत, पण याचा स्टोन खूप सुंदर आहे.
हम्म, हम्म.
याला हा याला चिडी वर्क विथ स्टोन आहेत बघा.
खूप छान केलेलं आहे. हा, खूप सुंदर केलेलं आहे स्टोनचं वर्क याचं. ओके.
हा एक ही फुल वर्क, त्या साडीला फुल वर्क आहे बघा. ह्याच्यामध्ये पण खूप सुंदर डिझाईन कलर आहेत, वेगवेगळे कलर आहेत.
हम्म, हम्म, हम्म. ओके, कलर पण खूप सुंदर आहे ह्याच्यामध्ये दिलेले.
ही चार हजाराची.
कलर वगैरे सगळे अवेलेबल होतील का इथे?
हो, सगळे कलर अवेलेबल आहे ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये आता हेवी रेंज मध्ये पण काही क्रश मध्ये पण आता स्टोन मोती वर्क आहे त्याला पूर्ण लाईट, अशा पण काही साड्या आहेत.
हम्म. ओके. ह्या पण लो रेंज पासून आपल्याकडे आहेत साड्या.
हो, लो रेंज पासून तर हेवी रेंज पर्यंत असा काही काही माल आहे आमच्याकडे.
ओके.
जम्मू साईड.
तर हे शॉप आपण पूर्णपणे एक्सप्लोअर केलेलं आहे. इथल्या साड्यांचं कलेक्शन ही बघितलेलं आहे. खूप सुंदर साड्या आहेत. दोनशे पासून पूर्ण हाय रेंज पर्यंत अवेलेबल सगळ्या साड्या आहेत. तर thank you so much ताई, तुम्ही एवढा सगळा वेळ दिला आणि साड्या एकदम छान पद्धतीने एक्सप्लोअर केल्या आणि रेंज पण याची खूप अ, कमी आहे आणि एकदम रिझनेबल रेटमध्ये देत आहे. तर या शॉपला येऊन जर इथे खरेदी करायची असेल तर या शॉपचा ऍड्रेस काय राहील? तर ते
वर्धमान हा
दुकानचा.
हम्म.
VardhamanCollection, सराफ पोटे कॉम्प्लेक्स, Baramati इथे आमचं शॉप आहे. आणि आतल्या बाजूनी आणि वरच्या साईडला पण आमचं शॉप आहे.
हम्म.
तर वरच्या साईडनी पण तुम्ही बाहेरनं येऊ शकता आणि आतल्या बाजूला यावं लागतं थोडंसं, कॉम्प्लेक्स आतल्या बाजूला आहे थोडंसं.
ओके. हम्म,
तर जरूर सगळ्यांनी अवश्य एक वेळेस भेट द्या.
हम्म.
Thank you ताई, तुम्ही पण आल्याबद्दल आमच्याकडं धन्यवाद.
Thank you so much. तर ऍड्रेस तुम्हाला सांगितलेलाच आहे. तर हा ऍड्रेस मी स्क्रीनवरतीही देत आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही दिलेला आहे. जाऊन नक्की चेकआउट करा आणि या शॉपला व्हिजिट जरूर करा. Thank you so much.